माय, सखू आजी आली.
याव सखूबाई.
काय दुखायलं काय गीताबाई?
आव, तब्येतच बराबर राहीना झाली व. कत्तही जेवण जाईना झाले मला. दोन भाकरीच्या वर एक घास जाईना. असं तोंडातून शब्द काढाय अवसर राहिले नाही व सखूबाई.
सून करत असेल की सगळं?
करी ती सगळं, पण भूषण दाखवती. तिच्या बापाच्या घरून आणत असेल. मोली एक काय कमीत नाही, काय नाही, तीच कमी ती आणती सावी असेल कोठली, म्हणून भूषण दाखवीत असेल. आता मला म्हणाली, तुम्ही तंबाखू खाऊन पदरातच थुकायल्या म्हणाली. तुम्हालाही माहित आहे माझा भाऊ किती निर्मळ आहे ते. मी काहाला लोकांच्या लेकी संग गचाळ वागू व? हा, एखाद्या बार उठायचा कटाळा आला असेल म्हणून थुकली असेल, हिंगा असं केला असेल एखाद्या बार. आणि मया चुगल्या म्या पोरीला सांगायली फोन लावू लावू. मी किती गदळ वागू, किती खतेसपणा करू, मया पोरीला कोणाचं खरं वाटेल? हा, जन्म दिलेल्या मायचं खरं वाटेल का भाऊजाईचं खरं वाटेल?
मायचंच खरं वाटेल की माय.
हा, आता खरं बोलल्या सखूबाई. येईल की तिच्या मायवर बी तशीच येळ येईल.
बरं, ते काय कंबराची झेरॉक्स काढायला सांगितली होती, त्याचे पैसे दिलते की नाही लेकानं? दिलते व मावशी. दवाखान्यात चला म्हणलं तर येईना तर आमच्या सासूबाई मलाच पैसे द्या म्हणाले आता, आणि सोन्याचे मणी करू करू आणून ठेवायला आता माघारी. एक काम करा मग गीताबाई, आता ते सोन्याचा मणी घ्या, त्याला उगाळा आणि लावा तुमच्या कमरला.